नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
माझ्याकडे माणिक जगताप आला पवार साहेब, मी त्याला बोलवलं, मी त्याच्या घरी गेलो, आपल्याला बैठक करायला पाहिजे आणि आपल्याला सुनील यावेळेला निवडून आणायचं आहे. बस माणिक यायलाच तयार नाही. बोललो माझ्या घरी जेवायला ये, याला पण गपचूप बोलवलं आणि मध्ये शिकार दोघांमध्ये वाद झाला. म्हणलं माणिक तुझे मी पाय धरतो, या वेळेला माझं ऐक. आणि माणिक म्हणाला, तिथेच बोलला, बाई यांनी मला तीन वेळा फसवलेला आहे, माझी मला पुन्हा हा फसवणारच आहे, पण तुम्हाला मी नाही बोलू शकत नाहीये. माणिकच्या घराण्याचं आमचं वेगळं नातं होतं. बोल मी जामीन राहतो. आणि त्यांनी करायचं तेच केलं. माणिकला चांगल्या मतांनी पाडला, माणगाव मल्लाकरांनीच पाडला, माणगावची जी मतं आहेत त्यांनीच पाडला. आणि म्हणून त्याचा आपल्याला बदला घ्यायचा आहे. या ठिकाणी मी आज जास्तीत जास्त वेळ देत असताना माण मतदार संघाकडे लक्ष देतो आहे. तिथे पण गद्दार आहेत, गीते साहेब तुमचे पण गद्दार आहेत, तुम्हीच केलेत त्यांना आमदार. आणि म्हणून मी पुढल्या वेळेला माण माणमध्ये आमदार माझी मुलगी होणार आहे, जगतापची पोरगी होणार आहे.
जयंत पाटलांना कल्पना नाही आहे की याच्या अगोदर पण माणिक जगतापांना बरेचसे नेते मंडळी आमदार करता करता राहिले. तर आता जयंत पाटलांनी जर विडा उचलला असेल तर तो आम्ही स्वीकारतो, कारण जयंत पाटलांनी त्याच्या इथली जरी आमदारकी सांभाळली तरी बरंचसं काही साध्य झालं असं समजूया. परंतु गीते साहेबांनी आम्हाला मोठं केलं का आम्ही सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी गीतेला मोठं केलं हे कदाचित जयंत पाटलांना माहिती नसेल की ज्या जनतेने सहा सहा वेळेला खासदार केलं त्या गीतेना त्याची अजिबात जाणीव नाही. जयंत पाटलांना कल्पना आहे की मागच्या वेळेला मग जयंत पाटलांनी गीते साहेबांच्या विरोधात का काम केलं ते त्यांनी पहिलं उत्तर द्यावं. मग गीते साहेबांनी जर त्यांनी काय त्यांचं क्रॉस होतं तर त्यावेळेला मग मागच्या टर्मला जयंत पाटील बाजूला का झाले आणि आता परत का जॉईन होत आहेत. त्यामुळे राजकारणामध्ये हे कोणी आम्हाला शिकू नये एवढं आम्हाला त्यांना सांगण्याचं काम आहे.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.